जय श्री कृष्णा. मी कुणिका आणि कुनिका's किचनमध्ये तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला आरोग्यासाठी अत्यंत अशी लाभदायक भाजी आहे, रानभाजी आहे ती, आणि वर्षातून एकदाच येणारी भाजी आहे, ती आहे करटोली. करटोलीची भाजी मी तुम्हाला तुरीच्या डाळीमध्ये ही रेसिपी शेअर करणार आहे. सर्वात महत्त्वाचं तर असं आहे की ही वर्षातून एकदा येणारी भाजी आहे, हे रानमेवा आहे हा, आणि हा आवर्जून आपण लोकांनी खायला हवा, आरोग्यासाठी अत्यंत लाभदायक आहे. मी तर म्हणते ना, वर्षातनं ज्या भाज्या, जी फळं वर्षातनं एकदा येतात ती आवर्जून आपण खायला पाहिजे. एकदा येतात ना त्या आपण आवर्जून खायला पाहिजे, त्याच्याने आपली आरोग्य छान राहतं. ह्या करटोल्यांचे ना 2-3 चांगले फायदे आहेत, जे की मी तुम्हाला मोजून 2-3च सांगणार आहे. तर मी असा लांब असा हा व्हिडिओ वाढवणार नाहीये. एक तर ही मधुमेह लोकांसाठी खूप चांगली आहे, प्रतिकारशक्ती आणि वाढते. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे असं आहे मुलींसाठी आणि स्त्रियांसाठी करटोलीची भाजी खाल्ल्याने ना स्किन छान राहते. ज्यांना पिंपल्स वगैरे असतील त्यांना ते पिंपल्स पण राहणार नाहीत आणि स्किन अशी एकदम चमकदार ग्लो होते त्यांनी. तर मी तर म्हणते ना, ही वर्षातनं एकदा काही 12ही महिने असेल तर मी खायला तयार आहे. त्यामुळे ही भाजी खावी, वर्षातनं एकदाच येते रानभाज्या आणि ह्या खायला पाहिजे. त्यालाही आपण नकार करायचा नाही. नाही आवडली ना असं समजायचं हे औषध आणि खाऊन घ्यायचं. त्यासाठी मी काय केलंय, बारीक लांब असा बारीक कांदा कट करून घेतलाय. म्हणजे मी तो ना चॉप केलेला नाही, असा लंबा असा कांदा कट केलाय. एक टमाटर घेतलेला आहे, कोथिंबीर आहे, करटोली आहे आणि तुरीची डाळ आहे. तुरीची डाळ ही मी उकळून घेणार आहे, जास्त शिजवायची नाही, कारण आपण काय करणार आहे, करटोल्यामध्ये ही तुरीची डाळ पुन्हा शिजवल्या जाणार आहे. साधारणतः एक शिट्टी द्यायची. मी तर म्हणते ना 5 मिनिटं आपण पातेल्यामध्ये किंवा याच्यामध्ये जरी उकळवली ना, कुकरमध्ये न उकळवता तरी चालते. त्यानंतर मी इथे हळद, हिंग, मसाला, जिरे, मोहरी, मीठ, लाल तिखट आणि एक मिरची आहे, 5-7 लसणाच्या पाकळ्या आहेत आणि आलं आहे. हे मी जाडसर ठेचून घेतलेलं आहे. आता मी काय करणार आहे, ही करटोली आहे ना, ही मी लांबसरच अशी कापणार आहे. कोणी काय करतं, याचं गोल चकत्या करतात, फ्राय करतात, फक्त साधं मीठ आणि हळद टाकून तिखट टाकून फ्राय करतात. कोणी शेंगदाण्याच्या कुटामध्ये करतं, कोणी डाळीचं पीठ टाकून सुद्धा करतं. पण मी हे तुरीच्या डाळीमध्ये करणार आहे, जरा वेगळ्या पद्धतीने करणार आहे आणि खायला पण ती जरा छान अशी लागणार आहे.
चला तर मग आपण आता KUNIKA'S KITCHENमध्ये जाऊया आणि मी ही पुढची रेसिपी तुम्हाला शेअर करते. आणि हो, मला एक महत्त्वाचं सांगायचं आहे, ज्या लोकांनी KUNIKA'S KITCHENला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेला नसेल त्यांनी KUNIKA'S KITCHENला सबस्क्राईब करावा आणि ज्या लोकांनी सबस्क्राईब केलेला आहे त्या लोकांनी माझ्या रेसिपी बघाव्यात आणि त्या शेअर कराव्यात, लाईक कराव्यात आणि त्या करून कमेंट कराव्यात. घरी करायच्या तुम्ही त्या आणि त्याचे मला कमेंट करून सांगायच्या. चला मग मी आता करटोल्या तुरीच्या डाळीतली भाजी ही तुम्हाला शेअर करते. आणि अजून एक सांगायचं असं आहे की ही करटोली आहेत ना, ही करटोली पाण्यामध्ये एक 10 ते 15 मिनटं छान अशी टाकून ठेवायची. त्यानंतर ही स्वच्छ धुवून घ्यायची आणि मग ही कापायची. काय करतो कोणी कोणी, ही करटोली आहेत ना, याच्यावर ही जी काठी असतात ही सर्रासपणे अशी ते चाकूनी वगैरे काढतात. जसं आपण कारलं वगैरे करतो आणि मग नंतर कारल्याच्या वरनं आपण असं एक अल्लाद असं त्याचं साल वगैरे काढतो ना, त्या टाईपमध्ये याचे काढतात. पण मी काय म्हणते, वर्षातनं एकदा जेमतेम ह्या भाज्या येणार आहे आणि आपल्यासाठी आरोग्यासाठी एवढ्या चांगल्या आहेत, कशाला विनाकारण त्याची सालं काढायची आपण काढायची नाही, फक्त स्वच्छ धुवून घ्यायची. कारण काय होतं, हे काठी असतं, या काट्यामध्ये घाण माती वगैरे राहतं, त्याच्यासाठी पर्याय आहे पाण्यामध्ये छान 10-15 मिनिटं टाकायची आणि स्वच्छ धुवून घ्यायची आणि मग कट करून ती भाजी करायची. उगा याची सालं वगैरे काढायची नाही हो. वर्षातनं एकदा येणार आहे आणि त्याच्यामध्ये आपण ही सालं काढायची. खरं तर व्हिटॅमिन त्याच्यामध्येच आहे ना, आपण ती सालं काढणार फेकणार, त्यापेक्षा आपण ही स्वच्छ धुवून घ्यायची आणि कट करायची. मी तसंच करणार आहे. मी काय याचे साल असं काढणार वगैरे काहीच नाहीये. एक साधारण अशा लंबा लंबा त्याला कापून घेणार आहे करटोलीला आणि भाजी करणार आहे. वर्षातनं येणारं फळ आहे ते, आणि का म्हणून आपण त्याला साल काढून वेस्टेज करायचे, अख्खे जीवनसत्व हे सालीमध्येच असतात. चला तर मग आपण आता ही रेसिपी करूया. मी तुरीची डाळ आहे, ही तुरीची डाळ मी उकळून घेतलेली आहे. जास्त शिजवायची नाही आपल्याला, कारण की आपण कटोरली करणार आहोत नाही, त्यामध्ये आपण ही आता पुन्हा शिजल्या जाणार आहे. त्यामुळे मी ही तर मी पातेल्यामध्येच एक अशी उकळून घेतलेली आहे. एकदम अशी साधारण अशी झाली पाहिजे, ती जास्त शिजलेली पण नाहीये बघा, कारण मी फोडणी देईन त्यामध्ये परत पुन्हा ती शिजल्या जाणार आहे. आणि मी करटोली ही अशी कापून घेतलेली आहे बघा लांबसर.
यातल्या ज्या कडक बिया असतील त्या बिया काढून घ्यायच्या आणि जर कवळं असेल आणि त्याच्या बिया जर जास्त हार्ड नसतील ना तर त्या ठेवायच्या. मी यातल्या बिया जे कवळं होतं ना त्यातल्या मी बिया काढलेल्या नाही आहे आणि ज्या कडक अशा बिया होत्या त्या मी काढून घेतल्या आहेत. आणि ह्याला ना गोड कारलं पण म्हणतात. हां, कडू कारलं असतं तसं हे गोड कारलं आहे. आणि आता मी ही भाजी फोडणी देणार आहे आणि आता मी तुम्हाला ती
इथे मी कढईमध्ये तेल तापवलेलं आहे, त्यामध्ये आता मी मोहरी टाकते. मोहरी तळतळली की मी त्यामध्ये जिरे टाकणार आहे. जिरे टाकलेत मी आता याच्यामध्ये. बारीक असा कटिंग केलेला कांदा टाकते, लांबसर कांदा कापलेला आहे तो मी टाकते कांदा इथे. आणि मी नेहमीप्रमाणे सांगते, कांदा पटकन व्हायचा असेल तर त्याच्यामध्ये मीठ टाकायचं, म्हणजे कांदा पटकन शिजून जातो, नरम पडतो आणि लगेच गुलाबी होऊन जातो कांदा. म्हणजे ज्यांना घाई असेल त्यांच्यासाठी ही टिप्स पटकन आहे, कांदा पटकन होईल असा. आता मी यामध्ये अर्धा स्पून मीठ टाकले आणि मी तो कांदा आता परतवून घेणार आहे. इथे कांदा परतून झालेला आहे, हलका गुलाबी. त्यामध्ये मी टमाटर टाकले, बारीक कट केलेला टमाटा आहे एक तो टमाटा टाकला मी आता आणि तोही परतवून घेते. आणि टमाट्याला वेळ लागत नाही, टमाटा पटकन पाणी पाणी होऊन जातं टमाट्याचं. त्यानंतर मी इथे आलं, लसूण आणि मिरची ही वाटण केलं ते टाकले. मी जाडसरच वाटण ठेवते ते, त्याची टेस्ट छान लागते. मी ते टाकून इथे परतून घेतलंय. थोडीशी वाफ येण्यासाठी मी त्याच्यावर झाकण ठेवलं. आता याला वाफ आलेली आहे आणि आता मी पुढचे मसाले टाकते. कांदा आणि टमाटा ते पटकन होऊन जातं, पण टमाट्याला मी थोडंसं पाणी सुटावं म्हणून मग मी त्याच्यावर झाकण ठेवलेलं होतं. मी आता इथे मसाला टाकते याच्यामध्ये. हळद आणि हिंग आहे, लाल तिखट टाकते. तुम्हाला जेवढं हवं असेल तसं टाका तुम्ही तिखट. मगाशी मी अर्धा स्पून टाकलेला होता आणि आता इथे मी 1 स्पून टाकते. मीठ टाकले 1 स्पून टेबल. आणि आता ही छान मी पुन्हा परतवते.
त्यानंतर मी त्याच्यामध्ये करटुल्या टाकणार आहे. कोणी याला काकड पण म्हणतं. मी यात आता करटुली टाकलेली आहे आणि नंतरून मग मी तुरीची डाळ आहे उकळवलेली ती टाकणार आहे. आणि तुरीच्या डाळीचं मी जे पाणी होतं ते पण मी वाया घालवलेलं नाहीये, ते मी आताच टाकणार आहे. आता यामध्ये मी तुरीची डाळ टाकणार आहे, जी आपण उकळून घेतली होती ती. जास्त उकळवली म्हणूनच नाहीये, कारण की करटुल्यांमध्ये आता ही पुन्हा शिजल्या जाणार. जर आपण आधी शिजवून जास्त घेतली तर याच्यामध्ये ती गाळ होऊन जाणार, म्हणून मग ती साधारण अशी तुरीची डाळ अख्खी दिसली पाहिजे आपल्याला भाजीमध्ये. तिची टेस्ट पण छान येते, दिसायला पण भाजी छान दिसते मग, म्हणून मी कमी उकळून घेतली ती. आणि आता या भाजीमध्ये ती शिजून होऊन जाणार. हे तुरीच्या डाळीचं मी उकळलेलं पाणी आहे, ते मी पाणी यात टाकते. मी अजिबात वेस्टेज घालवलेलं नाही ते पाणी. आणि आता आपल्याला याच्यामध्ये पाणी नाही टाकायचे, पुन्हा एवढ्या पाण्यामध्येच ती भाजी होऊन जाणार आहे. त्याला कमी फ्लेमवरती झाकण ठेवून वाफेवरती होऊन जाईल मग ती भाजी. आता मी वाफ येण्यासाठी ठेवून देते एक 5-10 मिनिटं. फ्लेम कमी आहे. आता 10 मिनिटं झाले, मी भाजी बघते, अगदी झालेली आहे, भाजी तयार आहे. मी आता ती छान मिक्स करून घेणार आहे. मी इथे सुकी भाजी केलेली आहे. तिचा रंग पण सुंदर आलाय त्या भाजीचा. आणि आता मी तुम्हाला तुरीची डाळ बघा शिजलेली दाखवणार आहे. याच्यामध्ये पूर्णपणे तुरीची डाळ शिजल्या जाते बघा. त्याच्यामुळे मी कुकरमध्ये शिट्टी घेतली नाही, ती जास्त गाळ झाली असती आणि मग ती भाजी व्यवस्थित झाली नसती ती. आता इथे तुरीची डाळीचे दाणे पण दिसतात आणि करटुल्या पण दिसताय. आणि करटुले पण शिजली, तुरीची डाळ पण पूर्ण शिजली, गाळ झालेला नाहीये. आता मी यावर कोथिंबीर टाकणार आहे. आणि आता आपली भाजी तुरीची डाळ आणि करटुली तयार झाली आहे. दिसायलाही छान दिसतीये, तुरीच्या डाळीने तिची चव पण छान येणार आहे. एकदा नक्की करून बघा तुम्ही ही भाजी तुरीच्या डाळीमध्ये. भाजी तयार झाली आहे.
तुरीच्या डाळीतले करटोले तयार आहेत.
तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की घरी करून बघा आणि Kunika's Kitchenला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि हो, ज्या लोकांनी अजूनपर्यंत Kunika's Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल त्या लोकांनी सबस्क्राईब करावं. ज्या लोकांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांनी माझ्या रेसिपी शेअर कराव्यात, लाईक कराव्यात. अशा पद्धतीने करटोल्याची भाजी तयार आहे.